आपल्याला सांगायचं झालं तर शिवसेनेचं 20% राजकारण आणि 80% समाजकारण या उद्देशानं आपण या विभागातील नागरिकांना आज या ठिकाणी आपण छत्री वाटपाचा कार्यक्रम, म्हणजे एक समाजसेवा, आपल्या नागरिकांना काहीतरी आपण देणे लागतो. आपण ज्या नागरिकांनी आपल्याला निवडून दिलं असतं त्यांचं आपण काहीतरी देणे करायला लागतो. त्यासाठी आपण आज हा छत्री वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी गेली 8-9 वर्ष मी हा प्रत्येक वर्षी कार्यक्रम घेत असतो. त्या पद्धतीनं आज आपण या ठिकाणी आपले खासदार रवींद्र वायकर साहेब, आपले वैभवदादा भरटकर, विष्णू सावंत साहेब, म्हणजे अरुण सुर्वे साहेब, सर्व शिवसेना शाखेचे अडतीचे पदाधिकारी म्हणजे शाखा प्रमुख विलास सोमने, सुमनताई सावंत, आमची सून ऋषिदा चाचे आणि असे अनेक कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित राहून आपण या महाराष्ट्राचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि एकनाथजी शिंदेसाहेब आजचे उपमुख्यमंत्री यांनी गेल्या 2.5-3 वर्षामध्ये पक्षासाठी जे काम केलं त्याच माध्यमात त्याच्या हाच एक समाजसेवेचा एक भाग आहे. आमचे शिंदेसाहेब 18-18 तास काम करतात आणि प्रत्येक नागरिकापर्यंत पोचतात. 2 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं कार्यकर्त्याला जपा असा एक त्यांनी एक संदेशच सर्वांना दिला आहे आणि त्या संदेशातूनच आपण आज या आपल्या विभागातील नागरिकांना म्हणजे माझ्या मतदारांना सर्वांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी केलेला आहे.
किती लोक आलेले होते आणि
छत्र्या या 38 वार्डसाठी आपण तयार केलेल्या आहेत आणि त्यात आपण या ठिकाणी 2000 छत्र्या आपण या ठिकाणी वाटणार आहोत.
बीएमसीचे नगरसेवकांना तुमची तयारी कशी आहे?
आमचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आपल्या विभागामध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये जे काम केलं आहे त्यांच्याच माध्यमातून आम्ही या ठिकाणी विभागातील सर्व नागरिकांसाठी अहोरात्र काम करत आहोत. मग तो हॉस्पिटलचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा अन्य कुठल्या गावी जाण्याचा प्रश्न असेल. आता गावी जायचा प्रश्न येतो आहे. आम्ही गावी जाण्यासाठी ST बस मागच्या वर्षी आम्ही आमच्या वार्डमधून 28 गाड्या ST बस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी आपण गाड्या सोडल्या होत्या. या वर्षी देखील आपण या ठिकाणी ST सोडण्यात येणार आहे.
रवींद्र वायकरांनी तुमच्या कामाचं कौतुक केलेलं आहे, त्या संदर्भात काय म्हणणार आहे?
रवींद्र वायकर साहेब हे स्वतः अभ्यासू व्यक्ती आहे आणि गेली अनेक वर्ष ते महापालिकेत त्यांनी काम केलेलं आहे, महाराष्ट्राच्या विधानभवनात त्यांनी काम केलेलं आहे आणि आता ते महाराष्ट्राच्या दिल्लीमध्ये काम करत आहेत. त्यांचं काम पाहिलं तर त्यांच्या कामावरतीच त्यांना खासदार बनवण्यात आले आहे. या विभागात देखील त्यांचं नेहमीच आमचं यांचं लक्ष असतं. आज मी काल त्यांना रात्री मेसेज टाकला होता की साहेब, मी तुमच्या हस्ते एक छत्री वाटप कार्यक्रम आहे, मला प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही पाहिजेत. ते म्हणाले, मी दिल्लीत आहे रे, आता कसा येऊ? परंतु म्हटलं नाही, तुम्ही यायला पाहिजे, तुम्ही आमचे विभागाचे खासदार आहात, तुम्ही यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. त्यांनी ताबडतोब आपल्याला होकार दिला आणि आज दुपारी रात्री त्यांनी फोन केला होता, परंतु माझा फोन सायलेन्स असल्यामुळे घेता नव्हता आला. परंतु आज त्यांनी सकाळी फोन केला आणि म्हणाले, मी तुझ्या कार्यक्रमाला येतोय, मी आता येतो, परत सकाळी मला उद्या दुसरा कार्यक्रम आहे, मला जायचं आहे, असं त्यांनी एक आनंदानं उत्साहानं आपल्या विनंतीचा मान ठेवला. त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. कारण का